जय गजानन, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिन्याची सुरुवात झाली आहे. आषाढ महिन्यामध्ये तीन महत्त्वाच्या तिथी येतात. पहिली म्हणजे एक आषाढी एकादशी, दुसरी म्हणजे गुरुपौर्णिमा आणि तिसरी म्हणजे आषाढ अमावस्या. तर हे तीनही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढ महिन्यामध्ये आपल्या संपूर्ण वारकरी संप्रदायाला ओढ लागते ती म्हणजे पंढरपूरच्या यात्रेची, विठ्ठलाच्या दर्शनाची. आषाढ महिन्यामध्ये पंढरपूरच्या यात्रेला आपण आता बघतच आहोत न्यूजमध्ये की खूप दिंड्या निघाल्या, अनेक संतांच्या दिंड्या निघतात. गजानन महाराजांची दिंडी ही 2 जूनला निघाली आहे. त्यासोबतच संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, अनेक विविध संतांच्या दिंड्या ह्या आषाढीच्या अगोदर पंढरपुरामध्ये पोहोचतात. विठ्ठलाच्या नामघोषामध्ये सगळी पंढरी ही दुमदुमली असते आणि खरंच सांगते खूप आनंदाचा, म्हणजे जेव्हा आपण न्यूजमध्ये जरी बघतो तरीसुद्धा एक अंगावरती काटा येतो की आपण देखील यात्रेमध्ये जावं, पंढरीला जावं, वारीमध्ये जावं. परंतु आता सगळ्यांकडून सगळ्या गोष्टी करणे शक्य होतील असं नाही. तर आपण घरच्या घरी देखील विठू माऊलीची सेवा नक्कीच करू शकतो, विठू माऊलीची भक्ती नक्कीच करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आषाढ महिन्यामध्ये आपण विठ्ठलाची सेवा भक्ती कशा पद्धतीने करू शकतो, त्याबद्दलचीच आजची माहिती असणार आहे. तर हे जे काही दिवस आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या महिन्यापासून आपल्या सणांना देखील सुरुवात होत असते, म्हणजे गुरुपौर्णिमेपासून आपल्या सणांना सुरुवात होते. नाथ महाराजांची दिंडी असेल, ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी असेल, गजानन महाराजांची दिंडी असेल, ह्या सगळ्या संतांच्या, तुकाराम महाराजांची दिंडी असेल, या सगळ्या संतांच्या दिंड्या ह्या आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये पोहोचतात. मन अगदी भरून येते. विठ्ठलाचं दर्शन होणं तर अवघड आहे, कारण की खूप लोक पंढरीला जातात आणि खूप गर्दी असल्यामुळे विठ्ठलाचं दर्शन सगळ्यांचं होईल ते असं नाहीच, कारण की दर्शन घ्यायला खूप लांबच्या लांब रांगा असतात आणि कळसाचं जरी दर्शन झालं किंवा पंढरपूरच्या मातीचा जरी स्पर्श झाला तरीसुद्धा विठ्ठलाचं दर्शन झाल्याचा आनंद अनेक वारकऱ्यांना होतो. त्यामुळे अनेक जण पंढरपूरला जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता आपली किती जरी इच्छा असली वारीत जाण्याची आणि आपण जाऊ नाही शकलो तरीसुद्धा आपण घरच्या घरी विठ्ठलाची सेवा देखील करू शकतो. विठ्ठल माऊलीची भक्ती आपण आषाढ महिन्यामध्ये करू शकतो. आषाढ महिना जर का आपण बघितलं तर आषाढ महिना मुळातच खूप छान असतो, म्हणजे प्रसन्न वातावरण झालेलं असतं, पाऊस पडलेला असतो, सगळीकडे हिरवळ असते. आषाढ महिना हा भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. भगवान विष्णू किंवा विठ्ठल किंवा कृष्ण हे सगळे एकच रूप आहेत. आषाढी एकादशीला पांडुरंगाला महत्त्व आहे, पंढरपूरला महत्त्व आहे. आषाढ महिन्यामध्येच जगन्नाथाची रथयात्रा देखील असते आणि पंढरीची वारी देखील असते. तर मुळातच हा आषाढ महिना हा अत्यंत महत्त्वाचा आहे भगवान श्री हरी विष्णू यांच्या सेवेसाठी, विठ्ठलाच्या सेवेसाठी, बाळकृष्ण यांच्या सेवेसाठी. तर आपण या महिन्यामध्ये अनेक सेवा करू शकतो. म्हणजे जसे या चातुर्मासामध्ये देखील अनेक व्रत केले जातात, तसंच आषाढ महिन्यामध्ये देखील अनेक व्रत केले जातात. त्यापैकीच एक व्रत आहे ते म्हणजे रोज आपल्याला एक तुळशीपत्र हे विठ्ठलाला अर्पण करायचं आहे. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा भगवान श्री हरी विष्णू यांच्या मूर्तीला तुम्ही तुळशीपत्र या आषाढ महिन्यामध्ये अर्पण करू शकता. आता हे तुळशीपत्र कधी अर्पण करायचं आहे, कधीही तुमची देवपूजा झाली आहे सकाळी तेव्हा किंवा संध्याकाळच्या वेळी तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. आता असं म्हणतात की स्त्रियांनी तुळशीपत्र हे तोडू नये, तर मग तुम्ही तुळशीपत्र हे कुणाकडून तरी तोडून घ्या किंवा मग जी आपली पूजेची तुळस असते ती वेगळी ठेवायची, तिचे तुळशीपत्र तोडायचे नाही आणि दुसरी जी तुळस असते त्या तुळशीचे तुळशीपत्र तोडायचे आणि रोज एक नित्यनियमाने तुळशीपत्र विठ्ठलाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये तुळस लावण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही तुळस जर का तुमच्याकडे नसेल किंवा सुकली असेल तर तुम्ही नवीन तुळस देखील या महिन्यामध्ये लावू शकता. आणि हा जो मुळात हे जे चातुर्मासाचे 4 महिने आहेत हे खूप महत्त्वाचे महिने आहेत. म्हणजे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, भगवंताच्या भक्तीसाठी, जे वर्षभरामध्ये ज्यांच्याकडून काही भक्ती सेवा करणं होणार नाही त्यांनी आवर्जून या चातुर्मासामध्ये आषाढ महिना असेल या सगळ्या महिन्यामध्ये सेवा भक्ती करावी, कारण हे अत्यंत पवित्र महिने आहेत. त्यामुळेच या महिन्यांना खूप जास्त महत्त्व आहे, चातुर्मासाला महत्त्व आहे. तर आता वेगवेगळे व्रत हे आषाढमध्ये केले जातात, श्रावणामध्ये केले जातात, भाद्रपदामध्ये, अश्विन महिन्यामध्ये हे वेगवेगळे व्रत केले जातात. त्यापैकीच आषाढ महिन्यामध्ये हे व्रत आहे की तुळशीपत्र, रोज एक तुळशीपत्र विठ्ठलाच्या चरणाशी अर्पण करायचं. तुळसच का अर्पण करावी? तुळस ही हरिप्रिय आहे, तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे आणि भगवान श्री हरी विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण विठ्ठलाच्या चरणाशी किंवा भगवान श्री हरी विष्णू किंवा बाळकृष्णाला आपण रोज एक तुळशीपत्र या आषाढ महिन्यामध्ये अर्पण करावं. आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळं व्रत केले जाते, आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी देखील केली जातात. जसं आषाढ तळला जातो, कुलदेवीची उपासना केली जाते. कुलदेवीची उपासना करण्याला देखील आषाढ महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये जे ग्रामदेवता आहेत त्यांना रोज नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक गावामधली प्रत्येक पद्धत ही वेगवेगळी असते. म्हणजे आषाढ महिन्याला मुळातच महत्त्व आहे. आपण जरी पंढरपूरच्या वारीला जाऊ नाही शकलो, पंढरपूरच्या यात्रेला जाऊ नाही शकलो तरीसुद्धा आपण घरच्या घरी बसून देखील विठुरायाची सेवा आपण नक्कीच करू शकतो. महिन्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, हरिपाठ पठण करू शकता, त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करू शकता. आणि मुळातच आषाढ महिना किंवा हा जो संपूर्ण चातुर्मास आहे हा भगवंत भक्तीसाठी अतिशय पवित्र महिने आहे. त्यामुळे तुमच्याकडून ज्या ज्या सेवा होतील, जरी तुमच्याकडून पठण नाही करणं झालं तरी तुम्ही श्रवण देखील करू शकता, कारण श्रवण केल्याचं देखील आपल्याला पुण्य हे मिळते, आपल्याला त्याचं फळ हे मिळत असते. त्यामुळे मोबाईलवरती लावून देखील तुम्ही ऐकू देखील शकता किंवा तुम्ही नित्यनियमाने चातुर्मासामध्ये किंवा आषाढ महिन्यामध्ये एक एक सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. ज्या गोष्टी आपल्याकडून शक्य होतील आपला प्रपंच सांभाळताना, संसार सांभाळताना त्या त्या गोष्टी आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.